जय गुरुदेव. आज आम्ही पायी दिंडी घेऊन रत्नापूर नगर पाखरसांगवी येथून रामलिंग मुदगड या ठिकाणी पायी जात आहे. हे आमचे दुसरे वर्ष आहे. रामलिंग मुदगड म्हणजे रामलिंगेश्वर मठ संस्थान रामलिंग मुदगड, 16व्या शतकातली रामलिंगेश्वरांची तिथे संजीवनी समाधी आहे व आज त्याच मठामध्ये पाचवे मठाधिपत सद्गुरू श्री सदानंद स्वामी महाराज हे गादीवर बसलेले आहेत. त्रिकाल ज्ञान असणारे हे गुरु आहेत व त्यांचा वाढदिवस 5 फेब्रुवारी या दिवशी आहे. त्यानिमित्त आम्ही पाखरसांगवीहून पायी दिंडी घेऊन हे रामलिंग मुदगडला जात आहे. जय गुरु.
आपले रामलिंग मुदगडचे सद्गुरू सदानंद महाराजांचा वाढदिवसानिमित्त प्रत्येक वर्ष म्हणजे प्रत्येक वर्षाला आम्ही पाखरसांगवी शिवमंदिर, अमरनाथ शिवमंदिर ते रामलिंग मुदगड असं म्हणजे वाढदिवसानिमित्त आम्ही गुरुदेव पायी दिंडी सुरुवात केलेली आहे. एक वर्षापासून दुसरं वर्ष चालू आहे. तरी आम्हाला
जय गुरुदेव. पाखर सांगवी अमरनाथ शिवमंदिरपासून आम्ही पायदिंडी काढलेली आहे. दुसरं वर्ष आहे. आम्हाला समाधान वाटत आहे. त्याच्यामुळं आम्ही गुरुदेवांची प्रत्येक वर्षी दिंडी नेण्याचं ठरवलेलं आहे. आणि असे गुरुदेव आहेत, ज्याने जरी गुरुदेवापाशी जाईल त्यांचं कल्याण झाल्याशिवाय राहणारच नाही. जय
चे मठाधिपती सदानंदजी स्वामी महाराज यांचा 5 तारखेला वाढदिवसाचा सोहळा आहे. त्यानिमित्त आम्ही पाखरसांगवी ते रामलिंग मुदगड पायी पदयात्रा काढलेली आहे. 2 वर्षापासून ही पदयात्रा काढत आहोत आणि याही वर्षी आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त पाखरसांगवी ते रामलिंग मुदगड इथे आम्ही पदयात्रेमध्ये जात आहोत.